सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं हनीप्रिया खजानावर. आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट, हेल्दी आणि टेस्टी गव्हाच्या पीठाचा Dosa. आणि या गव्हाच्या डोसाला परफेक्ट कॉम्बिनेशन म्हणून एकदम टेस्टी आणि सिंपल शेंगदाण्याची चटणी. अगदी इन्स्टंट असा डोसा आहे, ना भिजवणं ना वाटणं ना आंबवणं, अगदी काही मिनिटात हे डोसा हे बनवून तयार होणार. चला तर मग जास्त वेळ न घेता झटपट तयार होणारा गव्हाच्या पीठाचा Dosa बघूया. तर सुरुवातीला डोसे बनवण्यासाठी डोसा पीठ तयार करून घेणार आहोत. तर हे डोसा पीठ बनवण्यासाठी सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटीपर्यंत गव्हाचं पीठ घालायचं आहे. यानंतर यामध्ये अर्धी वाटीपर्यंत तांदळाचं पीठ, पाव वाटीपर्यंत रवा आणि पाव वाटीपर्यंत दही घालायचं आहे. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, एक चमचा तूप घालायचा आहे आणि दोन वाटीपर्यंत यामध्ये पाणी घालून मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी एक वाटीपर्यंत पाणी घालत आहे. हे सगळं मिक्सरला लावून घेणार आहोत आणि परत एक वाटी पाणी घालून मिक्सरमधून फाईन असं बॅटर हे तयार करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एकदम स्मूथ असं बॅटर तयार करून घेतल्यानंतर यावरती फक्त दहा मिनिटांसाठी झाकण लावून बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत दुसरीकडे आपण चटणी तयार करून घेणार आहोत. चटणी बनवण्यासाठी गॅसवरती पॅन ठेवायचा आहे आणि यामध्ये एक वाटीपर्यंत शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे हे मंद आचेवरती चांगल्या प्रकारे भाजून घेणार आहोत. तर अशा प्रकारे शेंगदाणे हे छान असं भाजून घेतल्यानंतर हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि पूर्णपणे हे शेंगदाणे थंड होण्यासाठी ठेवून देऊ. परत त्याच पॅनमध्ये कमी गॅसवरती पाच ते सहा सुके मिरच्या भाजून घेणार आहोत. तर मिरची ही भाजून घेतल्यामुळे चटणीला खूपच छान टेस्ट येणार, त्यामुळे इथे मी मिरची हे भाजून घेत आहे. तर अशा प्रकारे मिरच्यासुद्धा भाजून घेतल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे बंद करायचा आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये आपण जे भाजून घेतलेले शेंगदाणे होते त्यावेळी टरफले काढायचं आहे, ते यामध्ये घालायचं आहे. सोबतच आपण भाजून घेतलेले मिरच्या होते ते सुद्धा यामध्ये घालूया. यानंतर यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, थोडंसं चिंच, चवीनुसार मीठ घालायचं आहे. चटणी ही आपल्याला किती पातळ पाहिजे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर अशा प्रकारे मिक्सरमधून वाटून घेतल्यानंतर आता हे चटणी आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता या चटणीला आपल्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये एक चम्मचपर्यंत तेल घालायचं आहे. तेल हे छान गरम झाल्यावरती यामध्ये पाव चम्मच मोहरी, दोन सुके मिरची, चार ते पाच कढीपत्त्याचे पाने घालायचं आहे आणि तयार झालेला हे तडका चटणीवरती टाकायचा आहे. तर इथे एकदम टेस्टी आणि एकदम सोप्या पद्धतीमध्ये शेंगदाण्याची चटणी हे बनवून तयार झालेली आहे. तर इथे डोस्यासोबत खाण्यासाठी चटणी हे तयार झालेली आहे. आता आपण बॅटर बघूया. आता या बॅटरला चमचेने एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
यानंतर या बॅटरमध्ये काळी मिरी आणि जिरे दोन्ही चांगल्या प्रकारे थोडंसं कूट करून यामध्ये एक चमचापर्यंत यामध्ये घालणार आहोत. एक चमचापर्यंत कढीपत्त्याचे पाने अशा पद्धतीने कट करून यामध्ये घालायचं आहे. हे घातल्यानंतर एकदा चमच्याने हे सगळं छान असं मिक्स करून घेऊ. या ठिकाणी चवीनुसार मीठ झालं आहे की नाही ते सुद्धा एकदा बघून घेणार आहोत. इथे बॅटर हे थोडंसं घट्ट वाटत असल्यामुळे यामध्ये मी थोडंसं पाणी घालत आहे. पाणी घातल्यानंतर एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. रवा डोसा बनवताना ज्याप्रमाणे आपण बॅटर तयार करून घेतो सेम तसंच पातळ असा बॅटर आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बॅटर हे बनवून तयार झालेलं आहे. आता आपण डोसे बनवण्यास सुरुवात करूया. गॅसवरती नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे. पॅनला छान असं गरम करून घेणार आहोत आणि यानंतर यावरती थोडंसं तेल घालून टिश्यू पेपरने पुसून घेणार आहोत. आता यावरती बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, आलेचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर घालायचं आहे. यानंतर आपण तयार करून ठेवलेले डोसा बॅटरला रवा डोसा ज्याप्रमाणे आपण तव्यावरती टाकतो सेम तसंच तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. बॅटर हे तव्यावरती पसरवून घेतल्यानंतर यावरती थोडंसं तेल सोडायचं आहे. या ठिकाणी आपल्याला गॅसचा फ्लेम हे मध्यमच ठेवायचा आहे. मध्यम आचेवरती डोसाला सगळ्या बाजूने एकसारखं असं शिजवून घेणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तवाला फिरवत डोसाला छान असं शिजवून घेणार आहोत. सगळ्या बाजूने डोसाला एकसारखं असं शिजवून घेतल्यानंतर तयार झालेला हे डोसा एका प्लेटमध्ये काढून घेऊ. यानंतर परत त्याच पद्धतीने आपल्याला उरलेले सगळे बॅटरचे डोसे हे बनवून तयार करून घ्यायचं आहे. प्रत्येक डोसा बनवण्यापूर्वी बॅटरला चमच्याने एकदा मिक्स करून घ्यायचा आहे आणि यानंतर डोसे बनवण्यास सुरुवात करायचं आहे. तर याच पद्धतीने उरलेले सगळे डोसे आपण हे बनवून तयार करून घेतलेले आहे. तर कितीतरी टेस्टी आणि स्पायसी असलेला हे डोसा आपण तयार करून घेतलेल्या चटणीसोबत सर्व करून घेऊ शकता. तर आता इडली पीठ नाही, डोसा पीठ नाही म्हणून टेन्शन घेण्याची गरज नाही. तर तुम्हीसुद्धा एकदम झटपट तयार होणारे हे गव्हाचे पिठाचे डोसे नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर honeypriya'skhazana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.